रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं दत्ताचं गाणं आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. दूध आठवणी खवा केला ताजा, वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. दूध आठवणी खवा केला ताजा, वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. नित्य प्रभात काळी गाते मी भूपाळी, गुरुराया संगे भासली दिवाळी. फराळासाठी ताजा केला सांजा, वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. भक्तीने दूध काढून ठेविले, चवदार कसदार मजला भासले. अग्नी पेटवूनी केल्या नित्य ज्वाळा, वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. दुर्जनाची वाफ निघून या गेली, पात्रातील खव्याला लालई चढली. केशरी तो खवा खाई सद्गुरुराया, वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. मला लागला भजनाचा छंद, घडोघडी सद्गुरु करीतात बोध. मला उचले ना संसाराचा बोजा, वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. दिवदासीला मारितात टाक, सौभाग्याचं लेन मागते तुम्हास. शिरावरुणी हात फिरविला, वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. दूध आठवणी खवा केला ताजा, वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा, येणार सद्गुरु माझा. धन्यवाद.